काय अर्पिता, काय आज शाळेत?
आज मराठी भाषा दिन आहे शाळेत.
मातृभाषा दिन, मराठी भाषा दिन.
हा.
बरेच साड्या घातल्या तिघींनी पण आहे ना?
हो.
डायरेक्ट नवऱ्याच वाट राहिला तुम्ही आता. तुम्हाला नवरदेव पाहावा लागल बरं का आता. हां,
आम्ही संन्यास घेणार आहे.
संन्यास घेणार आहे का? प्रत्येकजण असंच म्हणतो. तुळस घ्यायची ते काय घेतली कुंडी?
कोणती घेत?
जास्वंदीचं झाड आहे ते.
तुम्ही नाही आणली का तुळस वगैरे?
नाही. नाही. नाही.
किती वाजेपासून जागे आहे तू?
4:30.
4:30 वाजेपासून जागे तू ग?
मी 4 वाजताच उठलीये.
5:30.
तुमची एक मैत्रीण नाही आली चक्क?
नाही.
हां,
नाही.
ती आजारी पडली.
आजारी पडली ती.
आजारी ती.
ती मेन टाइम आजारी पडती.
तिला टेन्शन आलं असेल साडी घालायचं आहे ना, साडी नेसायचं.
हो.
आरव काय करतो इकडे तू? तुझी झोप झाली नाही का?
तर आताशी कुठला झोपातून?
आत्ताशी उठला पाहिजे तू. अर्पिता आलाय ना, रात्रभर झोप नाही बा का. 3 वाजेपासून उठेल ती आहे ना. मी जागच होतो.
4:30.
रात्री ती 2 वाजेपर्यंत साड्या सिलेक्ट करत होती.
हां, जेवढ्या साड्या आहे ना आमच्या कपाटामध्ये सगळं उस्तरून ठेवल्या.
सगळ्या उस्तरून ठेवल्या.
नेसून पण पाहिल्या.
हा मग नवारी घालून पाहिजे ना.
आरव कशा वाटतंय नवरे? हां, आरव आत्ताशी झोपातून उठलाय.
नवरदेव पाहायचं टेन्शन आले त्याला आता.
आम्ही त्याला नवरी पाहू चांगली.
हा. चॉईस मस्त आहे आमची.
त्याची काय हा ना, ना तुम्ही त्याचा नका पाहू, तुम्ही तुमचं पाहता.
हा.
वेळ आल्यावर आम्ही त्याचं पाहू.
असं आहे का?
कितीला घेतला?
हा हा 200 रुपयाला
हा. हा का? कुठे घेतला?
संस्कृतीमध्ये.
हो का? खूप छान आहे. मला खूप आवडला हार. आणि तुझा?
माझं 200लाच आहे.
तुझा पण छान आहे.
मला हा तुझा आवडला वरचा.
तुझा पण छान आहे खूप.
हा पूर्ण सेटच आहे ना तुझा हा?
हो, सेट आहे तो.
म्हणून
ट्रिपल सेट आहे. तुझी नथ पण खूप
हा.
तू कुठे घेतलाय?
मस्त आहे.
बाजारात घेतलाय का?
नाही हो.
मग
दुकानात घेतलेला आहे.
यात्रेत नाही काय घेतलं का मग?
नाही, ते कानातले वगैरे घेतले.
हे सगळं यात्रेतलंच वाटू राहिलंय आम्हाला.
हा, आम्ही यात्रेतले पाहिले असे.
हां, हे बाई अर्पिताचा 50 तोला आहे बघ, ओरिजिनल आहे. हा हा, वाटत नाही ना?
50.
चल
नाही.
वाटतं ना.
हां, ओरिजिनल आहे बरं का तू. आत्ताच घेतलाय तिला, 2 दिवस झाले का कुठे?
हा
हे काय सफेद फुल घेतलं?
फोटो काढायला घेतले.
वा, फोटो काढायला
लाल नव्हतं का? लाल कलरचं
नाही, लाल नाही भेटलं.
आपल्या झाडाला आहे का नाही अर्पिता?
नाही, लाल नाही आहे, व्हाईटच होत.
सकाळ
चाफा पण पूर्ण खराब होऊन गेला आतला.
सकाळ सकाळी ना येत बाया फिरायला येत्या ना, ते तोडून घेत्या फुलं.
हा ना, ते सकाळी सकाळी येऊन तोडून घेऊन जातात. आम्ही फोटो काढायला घेतले होते फुलं.
हा ना.
हो.
आता किती वाजता शाळा आहे तुमची?
शाळा भरली आहे.
भरली का?
हो. टाइम झालाय आम्हाला खूप.
प्यारी समझ गई।
अरे फोटो काढायचे धावत झाले ना, फोटो काढले ना मनासारखे, ते महत्वाचं आहे, आहे की नाही?
हो मग. हो.
असं
अजून मुली येऊ राहिल्या तशा जायचं का? आपण बघितलं होतं मागे त्या पोरी.
ते आहे ना आपल्या जोडीला.
अगं साडी नेसायला, मेकअप वगैरे करायला वेळच जाणार आहे. झटपट थोडी होतं कोणाचं लेडीजचं काम, आहे की नाही?
नको लावू जाणे.
हो.
माझ्यातर्फे तुला एक फूल.
धन्यवाद.
माझ्या पण.
तुला आता कळस आणायला काय घरी जायचं होतं का?
हो.
आता तुझं घर 1 किलोमीटर लांब आहे, कशाला घेते कळस तू, आहे की नाही?
हो.
तिघींनी एकमेकीचा घ्यायचा. अर्पिताच आहे ना कळस, कधी ती घेईल, कधी तू घेईल, कधी ही घेईल, हा आहे की नाही?
हा. हो. हो.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
पप्पा, आम्हाला शाळेत जायला वेळेवर राहिला, पोरी आता मी दिसू
हां,
दिंडी वगैरे निघणार आहे आज, मराठी गौरव दिन आहे ना.
राहिला.
म्हणजे म्हणजे
मराठी भाषा गौरव दिन.
हा.
गावामध्ये फेरी आहे का आता?
हो, आज फेरी आहे.
बरं मग जा मग,
हो.
बाय.
बाय. कुठे आहे तिथे? कुठे आहे अर्पिता? कुठे गेली?
आम्ही सगळ्यात मोठे म्हणून शेवटला आहे.
असं आहे का? मोबाईल घेऊन जाशील का?
नाही,
नाही नाही, जाय.
सगळे शिक्षक आहे संघ.
त्याला काय होते,
तुम्ही या संघ.
जाय. एवढं गावात मला नाही चालवत.